आंबेगाव तालुका Manchar येथील पुणे नाशिक महामार्गावर तांबडेमळा येथील इंडियन पेट्रोल पंपावर काल रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास चार अज्ञात चोरट्यांनी पिस्तुलाचा धाक दाखवत पेट्रोल पंपावर दरोडा टाकला. चोरट्यांनी पेट्रोल पंपाच्या काउंटरमधील 1,90,370 रुपये रोख रक्कम चोरून नेली. दरोडा टाकताना चोरट्यांनी कर्मचाऱ्यांना पैसे काढून द्या नाहीतर तुम्हाला ठार करू अशी धमकी दिली. दरोडा टाकल्यानंतर चोरट्यांनी हवेत गोळीबार करून नारायणगावच्या दिशेने पळ काढल्याचं समजत आहे. चोरीचा हा सर्व थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून पोलीस आरोपींचा कसून शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या बातमीचा घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे आंबेगाव ब्युरो चीफ सदानंद शेवाळे यांनी. पाहूया.
काल रात्री या ठिकाणी जो प्रकार घडला, सशस्त्र दरोडा तुमच्या पेट्रोल पंपावर पडला, काय नक्की काय प्रकार घडला?
काल रात्री साधारणतः 9:36ला दरोडा पडला. चार दरोडेखोर मंचरच्या दिशेने आले होते पंपावर. टोटल चार जण होते. तर त्यापैकी पहिले दोघं जण येऊन पाहणी करून गेले 9:27 कॅमेऱ्यात बघितल्याप्रमाणे आणि त्याच्यानंतर 9:36 चौघांनी इथे एंट्री केली. त्यातले दोन जण बाहेर थांबले, दोघांकडे कट्टे होते, गावठी कट्टे, आणि दोन जण आतमध्ये आले आणि मॅनेजर आतमध्ये होता. तर मॅनेजरला धाक दाखवला, कॅश दे म्हणून, आणि कट्टा लावला.
हां.
तर मॅनेजरने थोडा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. तर आमचे मामा कस्टमर अटेंडंट ते आतमध्ये जेवत होते.
हां.
आवाज आल्यामुळे ते कॅबिनमध्ये पळत आले. तर त्यांना पण धाक दाखवला आणि धाक दाखवून 2 लाख रुपये रक्कम घेऊन त्यांनी पलायन केलं.
किती कर्मचारी होते पंपावर त्यावेळेस?
पंपावर टोटल चार कर्मचारी होते.
आणि इतर पब्लिक होते का? गाडी कस्टमर वगैरे, कस्टमर वगैरे होते का?
गाड्या लावल्या, कस्टमर त्यावेळेस योगायोगाने कस्टमर नव्हते. एक गाडी वॉशरूमसाठी थांबली होती बाहेरची, तर त्यांना पण बंदुकीचा धाक जाताना त्यांनी दाखवला. त्याच्यामुळे गाडीतून खाली पण उतरली नाही.
प्रतिकार केला असता त्यांनी बंदूक दाखवली तुम्हाला.
हो.
सुमारे किती रुपये 2 लाख.
2 लाख रुपये.
किती कर्मचारी होते टोटल?
चार कर्मचारी होते.
चार कर्मचारी. कुठल्या दिशेने गेले?
मंचरच्या दिशेने पळाले. जाता जाता तिघेजण मोटरसायकल गेले आणि एक जण कॅश घेऊन पुढे पळत होता.
त्याच्यानंतर पोलिसांना कधी इन्फॉर्म केलं?
पोलिसांना लगेच इन्फॉर्म केलं. पोलीस लगेच अर्धा तासात दाखल झाले घटनास्थळी. पण ते जे जेव्हा पळत होते तेव्हा त्यांची गाडी स्लिप झाली शिवनेरी मिसळच्या समोर.
सकाळपासून कोण कोण येऊन गेले? हां.
तर मागे त्यांच्या मागे आमची लोकं पळत होते. त्याच्यामध्ये कॅमेरा पण लावला. पळत गेल्यामुळे ते पीछे झाले आणि ते गोळी पडून ते वर गेले आणि त्यांनी पलायन केलं.
नाही, पुन्हा
जो कॅश जो दरोडा आला होता कॅश 1000 घेऊन गेले. तो पळत असताना त्यांनी रोखल्यामुळे गाडी फॉरेन्सिक टीम आली होती रात्री. श्वान पथक पण आलं होतं. आमच्या बुमटी मारीने हात लावला, त्याच्यामुळे एव्हिडन्स थोडासा हे झाला.
कुठल्या दिशेने गेलो?
मंचरच्या दिशेने.
Manchar दिशेने. कुठल्या दिशेने आले?
Manchar दिशेने आले होते.
Manchar कुठून आले? Manchar दिशेने.
येस.
आपण पाहिलं या ठिकाणी खूप मोठ्या धाडसाने या ठिकाणी इंडियन ऑइल पेट्रोल पंपावर तांबडेमळा येथे दरोडा टाकण्यात आला होता रात्री 9:30 वाजता आणि तो दरोडा टाकून चोरटे पसार झाले आहेत. पोलिसांकडून फॉरेन्सिक टीम वगैरे आणून या ठिकाणी बऱ्यापैकी इन्व्हेस्टिगेशन करताना पोलीस या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी लोकांमध्ये खूप मोठं घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं असून झालेला दरोडा हा सशस्त्र असून या ठिकाणी पोलिसांसमोर आव्हान असणार आहे की लवकरात लवकर या दरोड्याचा इन्व्हेस्टिगेशन करून चोरट्यांना लवकरात लवकर ताब्यात घ्यावे अशी या ठिकाणी मालकांकडून मागणी होत असताना दिसत आहे. कॅमेरामन योगेश मोर्डेसह मी सदानंद शेवाळे, आपलाआवाज Manchar.